जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून? स्वराज्याची पताका नवी अभिमानाने डोलते. अजून लक्ष देऊ नका, मी जिजाऊ बोलते.
शिकाल तर टिकाल. वंदे मातरम. अलाम हलाम है. मुलगी शिकली, प्रगती झाली.
गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर जर कुणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही.
मैं मेरी झांसी किसी को नहीं दूंगी. जय जवान, जय किसान.
थोर त्या जिजाऊ माता, त्यांची अपरंपार गाथा.
शिवरायांना दिली तलवार, स्वराज्यावर स्वार. शिक्षण प्रगतीचे लक्षण. मुजरा माझा जिजाऊला, ज्यांनी घडवले शिवबा.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली.
माझा त्या जिजाऊंना, त्यांनी घडवले शिवबाला.